ए भाजीपालावाले, ए भाजी घ्यायचं का रे भाऊ? भाजीपाला.
केरा.
भाऊ, भाजीपाला.
चिक्कू घ्या चिक्कू, तनसी टाकले होते पिकू.
हे प्रभु!
घेना का भाऊ सेब? हा तर गादीनं मस्त झोप म्हणलं झोप. अरे भाऊ, सेपाचा गुणधर्म आहे, सेब खाताना शांत झोप येते, म्हणून झोप म्हणलो.
बरं, मी काय म्हणते?
हा, बोल.
आदित्य, ट्रेनिंगला गेल्यावर तू मला विसरणार नाही ना? नाहीतर कलेक्टर झाल्यावर असं म्हणशील की हे शिवानी म्हणजे कोण बा? हा? असं व्हायला नको हा?
वेडी आहेस काय ग तू? अगं, असं याच जन्मात काय, पण पुढच्या सात जन्मापर्यंत असं होऊच शकत नाही शिवानी.
काय?
अगं, तुझ्यामुळेच माझ्या या आयुष्यामध्ये एवढा आनंद भरलाय की माझं आयुष्य अगदी फुलपाखरासारखं फुलायला लागलंय आणि म्हणूनच.
काय? काय म्हणूनच?
मला तुला एक सांगायचं आहे.
काय सांगायचं आहे? मी सांगणार. मला माहिती आहे तू गाणंच म्हणणार आहेस ना? आता तू मला सोडूनच जाणार आहे तर माझी इच्छा ना गाणं म्हणायची. एवढं सुद्धा नाही ऐकणार? प्लीज. नंतर तू घेशील. हा? सजना, साजना, दिलबरा, मोहना. साजना, साजना, दिलबरा, दिलबरा, मोहना. प्रीतीची गुलाब तू, प्रीतीची गुलाब तू, मी बहरले. प्रीतीची मम तू, मी बहरले. साजना, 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 दिलबरा, मोहना. साजना, साजना, मोहना, दिलबरा.
प्रीतीची गुंफुनी माला वाईन माझ्या सजनाला. प्रीतीची गुंफुनी माला वाईन माझ्या सजनाला. प्रीतीने जीव सुखवला, गालावरी मम गुलाब फुलला. साजना साजना दिलबरा मोहना, साजना साजना दिलबरा मोहना. प्रीतीची गुंफुनी माला वाहीन माझ्या सजनाला. ला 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 ला. प्रीतीची गुंफुनी माला वाहीन माझ्या सजनाला. प्रीतीने जीव सुखवला, गालावर मम गुलाब फुलला. साजना साजना दिलबरा मोहना, साजना साजना दिलबरा मोहना.
अगं, तुझी मुलं आता लहान राहिली नाहीत ग. अगं, मारू दे त्यांना अशा अथांग आकाशी मुक्त भराऱ्या. अगं, तू उगाच डोकं आपलं दुखावून घेतेस. अगं, ती बघ, नाव घेताच आली तुझे लेकरं.
आधी काय झालं? तू मुलाखतीला गेला होता ना? तुझी नोकरी पक्की झाली का?
नाही ग आई. अगं आई, ज्या आशा आकांक्षा मी उरी बाळगून मुलाखतीस गेलो होतो ना, अगं ते माझे सारे स्वप्न धुळीस मिळाले ग.
काय?
हो ग आई.
अगं हे राधा, अगं प्रिया, तू तरी सांग ना गं, काय काय झालं?
मी काय सांगू बाबा? अहो बाबा, या जगामध्ये आपल्यासारख्या गरिबांना कोण विचारते? जिथे जावं तिथे तर फक्त श्रीमंत लोकांचाच बोलबाला असतो ना. असं वाटते बाबा की आम्ही गरीबच, हा आपण गरीब आहोत हाच आपला अपराध आहे. बाबा, खरं तर आता असं वाटायला लागले की नको ही गरिबी आपल्याला.
जगणं अगदी नकोसे झालंय. गावात तोंड दाखवायला जागा राहिली नाही. अरे, वंशाचा दिवा याच्यासाठी काय केलं नाही मी, पण साला यानं माझ्या नाकी नऊ आणलं. ज्या घराण्याचा मला गर्व होता त्या घराण्याची इज्जत नाकी नऊ टाकली कुणानं? हा नालायक येऊ दे, त्याला आज जाब विचारल्याशिवाय राहणार नाही मी. अरे, तू गावात काय प्रकरण चालवलं म्हणे?
हो बाबा, कुठल्या प्रकरणाबद्दल बोलताय तुम्ही?
अरे, गावातल्या शेतकऱ्याच्या जमिनी स्वतःच्या नावावर करून तू कारस्थान करतो म्हणे, हे ऐकलंय मी.
हो बाबा, हे सगळं माझ्याबद्दल जे वाईट साईट कुणी सांगितलं तुम्हाला? हा?
खोटं बोलतोस तू.
अहो बाबा, हे बघा, मी या गावातीलच नव्हे तर आजूबाजूची जेवढी गावं काही आहेत ना, त्यांच्या जमिनी मी एका मोठ्या नामांकित कंपनीला म्हणजे दाखवतोय, विकतोय आणि त्यांच्या बदल्यात जे काही मोठी रक्कम आहे ना, ती त्यांना मिळवून देतो.
अरे खोटं बोलून राहिलास तू. अरे ते गरीब शेतकरी बिचारे दिवस रात्र कष्ट करतात आणि स्वतःची जमीन पिकवतात. तू तर त्यांच्या पोटावर उपासमारीचा सुरा खुपसायला निघालास.
हो बाबा, झाली का तुमची बडबड? हा, हे बघा बाबा, मी जे काय करतोय ते योग्य करतोय. आणि काय करायचं काय नाही करायचं याच्यासाठी मी काही दूधखुळा बालक नाही आहे. कळतंय मला, जवान आहे, यंग आहे. आणि राहिला प्रश्न, माझ्या कामात जर कुणी अडथळा आणला तर बाबा एक लक्षात ठेवा, तो माझा बाप आहे की कोण हे मी समोरच्याला अजिबात ओळखत नाही.
अरे पण त्या शेतकऱ्यांच्या जमिनी लुबाडून शेवटी काय साध्य करणार आहेस तू?
पैसा, पैसा, पैसा बाबा, पैसा. गेली 35 वर्षे या क्षेत्राचे आमदार म्हणून मिरवताय. साधी धार तरी दरवाजा समोर उभी केली का हो आजपर्यंत? कालचा नगरसेवक बघा, कालचा नगरसेवक बघा, गल्ली ते दिल्ली पर्यंत फ्लॅट, फ्लॅट, करोडोची नाही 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 नाही, अब्जोची संपत्ती, <laughs> बेशुमार काळा पैसा, स्विस बँक, इंडियन बँक, अरे कुठल्या कुठल्या बँकात पैसा. आणि गेली 35 वर्ष या क्षेत्राचं तुम्ही नेतृत्व करताय, काय कमावलात? साधी टू व्हीलर काय झक मारली?
का? फक्त काय कमवलं आजपर्यंत इमानदारीनं? का चाटा ना, चाटा त्या इमानदारीला.
अरे नालायका, स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी तू त्या गरीब शेतकऱ्यांच्या जीवावर उठलास आणि त्यांच्या जमिनी हिसकावण्याचा तुला काही अधिकार नाही, लक्षात ठेव.
हो बाबा.
मी आता निर्णय घेतलाय.
हो बाबा.
माझ्या संपत्तीचा एक फुटकी कवळी सुद्धा तुला देणार नाही.
हो बाबा, आधीच तुम्हाला बीपी, शुगर, ब्लड प्रेशरचा त्रास आहे, त्यात पुन्हा ओरडून आपला बीपी शुगरचा लेवल वाढवू नका. चला, कोण्या दिवशी गचकन टपकाल ना, मला बी पत्ता लागणार नाही. आणि राहिला प्रश्न बाबा, तुम्हाला ज्या संपत्तीचा एवढा घमंड आहे ना, ती संपत्ती आज ना उद्या तर मी मिळवणारच. मग मला ब्रह्मपुरीच्या कोर्टापासून हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट त्याच्या पायऱ्या जरी झिजवायला लागल्या ना, तरी मागे पुढे बघणार नाही मी. लक्षात ठेवायचं, कारण या सत्याला, या सत्या मानेला हवा आहे तो फक्त पैसा, पैसा.
अरे सत्या, कोणत्या शब्दात सांगू तुला? अरे बेट्या, तुझ्या जन्माच्या वेळी तुझ्या आईनं किती प्रयत्न केले होते.
मी थोडीच सांगितलं होतं मला जन्माला घाला म्हणून.
पण तू असा वाम मार्गाला जाशील हे आम्ही कल्पनाही केली नव्हती. सत्या, सुधार स्वतःला, अजूनही वेळ गेलेली नाही बरं.
अरे बाबा, तुम्हाला माहित नाही, अहो ज्या कारखान्यासाठी मी गोर गरीब शेतकऱ्यांच्या जमिनी लुबाडतोय ना, त्यातून मला मिळणार आहे पैसा, पैसा, पैसा. एके बेशुमार दौलत, पैसा, पैसा एके पैसा.
आणि त्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या जमिनी लुबाडून मला त्यांच्या जमिनीवर एक मोठं इथेनॉलचं प्रोजेक्ट उभारायचं आहे. हॅलो, हा हा, बोल काय?
करायची का मग सुरुवात? जराशी पिकली ओझाने वाकली, जराशी पिकली ओझाने वाकली, आहे मी अवघड झाडाची बाई मी लाडाची ग, लाडाची बाई मी लाडाची ग, लाडाची गरीब लाडाची, बाई मी लाडाची ग, लाडाची गरीब लाडाची. जराशी पिकली ओझाने वाकली, जराशी पिकली ही गावची पोरं लय टवडखोर, मारून खडा लावती ग. पैज लावती पाडायची, पैज लावती पाडायची. बाई मी लाडा ची ग, लाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची, गरीब पाडाची. बाई मी लाडाची ग लाडाची, गरीब पाडाची. ही गावची पोरं लय टवडखोर, ही गावची पोरं लय टवडखोर, मारून खडा लावती ग. ही गावची पोरं लय टवडखोर, ही गावची पोरं लय टवडखोर, मारून खडा लावती ग. पैज लावती पाडायची, पैज लावती पाडायची. अहो, तुमच्याच लाडाची ना बाई मी लाडाची ग. लाडाची बाई मी लाडाची ग, लाडाची पाडाची. बाई मी लाडाची ग, लाडाची जल्दी पाडाची. जराशी पिकली, ओझ्याने वाकली, जराशी पिकली, ओझ्याने वाकली, आहे मी अवघल झाडाची. बाई मी लाडाची ग, लाडाची जल्दी पाडाची. बाई मी लाडाची ग, लाडाची जल्दी पाडाची. बाई मी.